आज आपण बनवणार आहोत palak soup. तर एकदम easy recipe आहे आणि प्यायला एकदम भन्नाट लागते, खूप टेस्टी आणि यम्मी आणि हेल्दी तर आहेच, नक्की करून बघा. तर त्याआधी आपण काय केलं की कढईमध्ये पाणी ठेवलं बॉईल व्हायला आणि झाकण लावून ठेवलं. त्यामुळे काय होईल की पाणी लवकर गरम होईल आणि गॅसची बचत सुद्धा होईल. तर इथे palak soup बनवण्यासाठी इथे आधी घेतलेली आहे palak. तर तिला चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि स्वच्छ धुतल्यानंतरच चांगली बारीक कापून घ्यायची आहे. तर आता यामध्ये लागणार आहे आपल्याला दोन लसणाच्या कळ्या. तर palak आहे साधारण जी वाटी असते ना आपल्याकडे त्या वाटीने दोन वाट्या वगैरे palak असेल. तर दोघा तिघांना आरामात हा soup पुरतो. इथे थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो. तर हा थोडा मोठ्या साईजचा आहे पण त्यामधला थोडासा तुकडा मी काढून ठेवला आणि मग त्याचे मोठे मोठे असे काप करून घेतले, कारण की आपल्याला करायचं आहे बॉईल. तर इथे आता एक घ्यायची आहे हिरवी मिरची. तर तुम्ही आपल्या अकॉर्डिंग घ्या, म्हणजे तुम्हाला कसं तिखट पाहिजे त्यानुसार. तर मी इथे घेतलेली आहे अर्धीच घेतलेली आहे हिरवी मिरची, तर ती तिखट आहे फार त्यामुळं. आता इथे पाणी सुद्धा गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकायचं मीठ थोडंसं, थोडंसंच टाका, नंतर लागलं तर तुम्ही इथे टाकू शकता, कारण की खारट झाल्यावर काढू शकत नाही आपण. नंतर इथे टाकलेलं आहे हाफ टी स्पून जिरा पावडर, सॉरी जिरं, साबूत जिरं. आणि बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. आता जे पण आपण कापून घेतलेल्या भाज्या आहेत ना, जसं की palak, टोमॅटो, अद्रक आणि मिरची आणि अद्र लसूण, तर ते टाकून घ्यायचं आणि याला छान अशी उकळी येऊ द्यायची. अगदी एक ते दोन मिनिटांनी बघू शकता मस्त असं बॉईल झालेलं आहे. आणि पुन्हा थोडा वेळ याला आहे ना बॉईल होऊ देऊ आपण, तर कारण की टोमॅटो वगैरे थोडेसे शिजायचे आहे. तर बघू शकता अगदी तीन ते चार मिनिटात जे आहे मस्त असं बॉईल झालेलं आहे. आणि मस्तपैकी आता गॅस बंद केली. आता याला छान थंड करायचं आणि थंड म्हणजे मिक्सरच्या पॉटमध्ये आपण एवढं हॉट म्हणजे गरम टाकू शकत नाही, तर थोडंसं म्हणजे हलकंसं नाही का थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच टाकायचं. तर बघू शकता टोमॅटो स्मॅश होऊन राहिलेले आहे पटकन, त्यामुळे अशा प्रकारे आपण हे शिजवून घ्यायचं. अगदी जास्त वेळही कुक नाही करायचं आहे, तर म्हणजे कच्चेपणा लागला नाही पाहिजे, याप्रमाणे शिजवायचं आहे. टोमॅटो वगैरे शिजले गेले पाहिजे. आणि हे आता थोडंसं थंड झालं तर हे टाकून घ्यायचं आहे मिक्सरच्या पॉटमध्ये. आणि त्यामध्ये जे पाणी होतं ना ते सुद्धा फेकायचं नाहीये, ते वापरायचं आहे. आणि बॉईल करताना थोडंसंच पाणी टाकायचं, म्हणजे जेणेकरून खूप असं उतू जाणार नाही.
आता मिक्सरला फिरवून घेतलं, अगदी एकजीव झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता जे मिक्सरच्या पॉटला राहिलेलं आहे तर त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकलं आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर अगदी हेल्दी असा soup तयार होतो आपला आणि मस्तपैकी चांगला लागतो हा प्यायला. तर यामध्ये टाकली मी मिरे पावडर आणि थोडीशी हाफ टीस्पून वगैरे. आणि बघू शकता कलर बघू शकता तुम्ही काय सुंदर आलेला आहे. सगळं एकजीव झालेलं आहे जे पण आपण टाकलेलं होतं त्यामध्ये. आणि आता याला छान एक उकळी येऊ द्यायची. तर त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर आता बघू शकता मस्त अशी उकळी येऊन राहिलेली आहे आणि दिसत असेल तुम्हाला. तर उकळी आली. आता काय करायचं की गॅसची फ्लेम लो करायची आणि इकडे घेतलेलं आहे मी कॉर्नफ्लोअर एक टीस्पूनच्या जवळपास आणि त्याला छान असं भिजवून घ्यायचं. गडे नाही राहिले पाहिजे, गडे राहत नाही त्यामध्ये सहसा भिजवलं की. आणि ते टाकून घ्यायचं आहे सूपमध्ये, याने कन्सिस्टन्सी छान येते आणि अगदी थोडंसं वापरायचं, खूप जास्त नाही. आणि बघू शकता आता छान एक बॉईल येऊ द्यायचं. आता बघू शकता सूपला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आता केली गॅस बंद. शेवटी पिळायचं लिंबू आणि मीठ वगैरे चेक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे palak soupची रेसिपी आहे. तर तुम्हाला कशी वाटली इथे मला कमेंटमध्ये सांगा. आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे, एकदम हेल्दी, तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.